केरळच्या कोझिकोडीमधील एक ट्रान्सजेंडर जोडपे जिया आणि जहाद मार्चमध्ये त्यांच्या पहिल्या बाळाला जन्म देणार आहेत. ही बातमी नक्की काय ते बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जियाचा जन्म पुरुष म्हणून झाला, पण त्याने लिंग परिवर्तन करून तो स्त्रीमध्ये बदलला आणि जहादचा जन्म स्त्रीमध्ये झाला, त्यानेही लिंग परिवर्तन करून पुरुषाचं आयुष्य स्वीकारलं. जहादला गर्भधारणा झाली कारण लिंग परिवर्तन शस्त्रक्रिया करताना सर्जरीवेळी जहादचे दोन्ही स्तन काढून टाकण्यात आले, पण गर्भाशय आणि इतर काही अवयव तसेच ठेवले. त्यामुळे गर्भधारणेत त्यांना यश आलेलं आहे. जियाने शेअर केल्यापासून जिया आणि जहादच्या इंस्टाग्राम पोस्टवर हजारो लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव होत आहे. नेटकरी या जोडप्याचे आनंद आनंद करत असताना दिसत आहेत आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छासुद्धा देत आहेत. हार्ट इमोजींनी त्यांच्या कमेंट सेक्शन अक्षरशः भरून निघालाय. लिंगबदल करून पुरुषाचा स्त्री झालेली त्यांचा जोडीदार जहाद आता लवकरच एका बाळाला जन्म देणार आहे. त्यामुळे लवकर हे कपल पालक होणार आहे असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे.